पंजाब भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणता देत नाही, बळीराजा
घेतल्याशिवाय राहत नाही.
उसाला पहिली उचल
4000 रुपये
मिळालीच पाहिजे.
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
मागील वर्षीचा 500 रुपये
मिळालाच पाहिजे. जय जवान विजय असो.
शेतकरी संघटनेचा
शेतकरी एकजुटीचा
विजय असो.
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी राज्यातल्या सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही घरात बसला तर ऊसाला एक रुपयासुद्धा वाढवून मिळणार नाही. या राज्यकर्त्यांना सवय लागलेली लुटायची, तुम्हाला सगळीजण लुटत आहेत. तुम्हाला जर चांगला भाव पाहिजे असेल तर बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही रस्त्यावर यायची तयारी करा, तर तुम्हाला तुमच्या मनासारखा भाव मिळेल. तुम्ही लाचार होऊ नका. गेल्या 10 वर्षात आपण लढलो नाही तर ऊसाला दर वाढलेला नाही. आज ऊसाच्या उत्पादन खर्च दुपटीनं वाढला, परंतु ऊसाचा दर 100 रुपये वाढलेला नाही. आपल्याला जर 4-5 हजार रुपये दर पाहिजे असेल तर आपल्याला रस्त्यावरची लढाई लढायला लागेल आणि त्यासाठी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी रस्त्यावर येण्याची तयारी ठेवावी. मी त्यांना आव्हान करतो की तुम्ही आम्हाला हाक द्या, आम्ही तुमच्याबरोबर लढायला तयार आहोत.
जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी 15 दिवस होऊन गेले कारखाने सुरू केले आहेत. 15 नोव्हेंबरपासून सातारा जिल्ह्यात सर्व कारखाने सुरू झालेले आहेत. असं असताना एकाही कारखान्याने अजून उसाचा दर जाहीर केलेला नाही. मग शासनाने एक परिपत्रक 2022मध्ये काढलं होतं की कारखाना सुरू होण्याच्या अगोदर कारखान्याने उसाचा दर जाहीर करायचा आहे आणि 2 वर्तमानपत्रामध्ये त्याची जाहिरात द्यायची आहे. असं असताना जर कारखानदारांनी जर कायद्याचं उल्लंघन केलं असेल तर उसाला दर आम्ही मागायला गेलं तर आमच्यावर लगेच गुन्हा दाखल करणार, वाहनं अडवलं की गुन्हा दाखल करणार, हे नाही चालणार. मग कायद्याचं उल्लंघन कारखानदार करतायत, त्यांनी लवकरात लवकर उसाची पहिली उचल 4000 रुपये जाहीर करावी. मागल्या वर्षीचा उसा दुसरा हप्ता 500 रुपये मिळाला पाहिजे. पुणे जिल्ह्यातील कारखानदारांनी सोमेश्वर असेल, माळेगाव असेल 3600-3700 रुपये दिला, त्यांच्यापेक्षा सातारा जिल्ह्यात साखर उतारा हा जास्त 1% जास्त असताना आपल्याला तसं पाहिजे तर 4000 रुपये तरी मिळायला पाहिजे. मग आपल्या उसाचे पैसे जाते कुठं ह्याचा विचार सर्व शेतकऱ्यांनी करायची वेळ आलेली आहे. आणि आपण घरात बसून उसाला दर मिळणार नाही, आपण बांधावरची लढाई लढण्यापेक्षा रस्त्यावर उतरून बळीराजाच्या हाकेला साथ दिली तर सर्वांनी मिळून जर उसाचा दर मिळवायचा असेल तर रस्त्यावर उतरावं लागेल आणि उसाचा दर लवकरच मिळेल आपल्याला 4000 तर, नाही तर घरात बसून दर मिळणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सातारा जिल्ह्यातील कारखानदारांना एक आवाहन करतो, लवकरच आम्ही जर कारखानदारांनी उसाचा दर 2 दिवसात जाहीर नाही केला तर वाहनं अडवणार, अवजड वाहतूक उसाची बंद झाली पाहिजे. परिवहन अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई चालू केली पाहिजे. कायद्याचं उल्लंघन कारखानदार करत असतील अवजड वाहतुकीच्या बाबतीत तर ते चालणार नाही.